छत्रपती संभाजीनगर शहरात सध्या रमजान निमित्त विविध ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलंय. अशातच शहरातील जिन्सी पोलीस ठाण्यात देखील इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त सुदर्शन पाटील यांच्यासह सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
सर, काय सांगणार, आज शांतता कमिटीच्या माध्यमातून आज इफ्तार पार्टी करण्यात आलेली आहे, काय संदेश देणार आपण?
या रमजान महिन्यामध्ये जिन्सी पोलीस स्टेशनकडून आज इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं. त्याचबरोबर शांतता कमिटीची बैठक देखील घेण्यात आली आणि यामध्ये जे समाज बांधव आहेत त्यांच्यासोबत संपर्क करण्याचा, त्यांच्याकडून फीडबॅक जाणून घेण्याचा, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्याचा आणि आमचाही निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची ही एक चांगली संधी होती. आणि त्यामध्ये जवळपास 250, 300, 350 बांधव या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेत आणि अतिशय चांगला प्रतिसाद त्यांनी दिला. त्यांनी बऱ्याचशा पोलिसांच्या कामाबद्दल आभार देखील मानले आणि आमच्याकडून बऱ्याचशा अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केल्या. त्याबद्दल आम्ही नक्कीच त्यांची पूर्तता करण्याचा आमच्या मार्फतीने प्रयत्न करू. त्याचबरोबर जे तरुण पिढी, तरुण मंडळी जी आहेत आता आपल्या संभाजीनगरमधील असेल किंवा इतर पूर्ण महाराष्ट्रातील, देशातील असेल, तर यांनी सोशल मीडियाचा जो वापर आहे तो करताना अतिशय चांगल्या पद्धतीने तो करावा, प्रोडक्टिव्ह वापर त्यांनी तो केला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची फेक न्यूज असेल किंवा कुठल्याही आक्षेपार्ह अशी पोस्ट आली असेल तर त्यांनी तात्काळ आपल्या नजीकच्या पोलीस स्टेशनना त्याबद्दल संपर्क करावा आणि ती अशी पोस्ट फॉरवर्ड न करता ती पोस्ट आपण आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनच्या निदर्शनास ते आणून द्यावी, जेणेकरून त्याच्यावर कायदेशीर जी काही कारवाई आहे ती करता येईल. धन्यवाद.